नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कर्मफळदाता शनिदेव जेव्हा नाराज होतात तेव्हा अनेक राशीच्या लोकांवर त्यांचा परिणाम होतो. यासाठी शनिदोष, साडेसाती आणि ढय्याचा प्रभाव थांबवण्यासाठी काही गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात शनीला सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. ज्या लोकांवर शनीची वाईट दृष्टी पडते किंवा कोणत्या कारणाने शनी नाराज होतात तेव्हा समजून घ्या की शनीची वाईट काळ आपल्यावर सुरू आहे. ज्या राशीच्या लोकांवर शनीची कृपादृष्टी असते त्या राशीच्या जीवनावर अपार धन दौलत, यश आणि सुख शांतीची कमी नसते. यासाठी प्रत्येक व्यक्ती शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांचा आशीर्वाद मागत असतात. ज्योतिषशास्त्रात अशा अनेको गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ज्यांना आपण घरात ठेवल्या, या वस्तू घरात ठेवल्या तर शनिदेव प्रसन्न होतात. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अशा कोणत्या पाच वस्तू आहेत ज्या आपण घरात ठेवल्यात तर यामुळे शनी देव प्रसन्न होतात, त्यांची कृपा होते आणि कधीही साडेसातीचा त्रास आपल्यावर होत नाही. मित्रांनो, पहिला आहे हनुमानाचा फोटो. शनिदेवाने भगवान हनुमानाला हे वचन दिलं आहे की ते हनुमानाच्या भक्तांना कधीच त्रास देणार नाहीत. यासाठी ज्या लोकांच्या घरी हनुमानाचा फोटो असतो त्या घरात शनिदोषाचा दुष्परिणाम कमी होतो. दुसरा आहे शनियंत्र. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे घरात शनिदेवाच्या मूर्ती ठेवणं वर्जित मानलं जातं, पण तुम्ही घरात शनियंत्र लावू शकतात, यामुळे शनी प्रसन्न होतात. तिसरा आहे नीलम. नीलम म्हणजे नीलमाचा रत्न. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोष असतो तसेच शनी कमजोर स्थितीत असतात त्यांना नीलम रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो, याने शनी प्रसन्न होतात. नंतर आहे शमीचं झाड. घरात शमीचं झाड लावल्याने शनिदेव खूप प्रसन्न होतात, कारण शनीला शमीचं झाड खूप प्रिय आहे. यासाठी शमीचं रोप लावून शनिवारच्या दिवशी त्यांची पूजा करा. नंतर आहे रुद्राक्ष. सातमुखी रुद्राक्ष धारण केल्याने शनीचा प्रकोप सहन करावा लागत नाही. यासाठी तुम्ही सातमुखी रुद्राक्ष धारण करू शकता. तर मित्रांनो, या पाच वस्तू तुम्ही तुमच्या घरात नक्की ठेवा, याने शनिदेव प्रसन्न होतील आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर राहील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.